सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान मोठा गाजावाजा करून शासनाने हमी शेतमाल खरेदी प्रक्रियेला आरंभ केला असला तरी खरेदी प्रक्रियेचा प्राथमिक टप्पा अर्थात ऑनलाइन नोंदणीतच शेतकऱ्यांची चांगलीच परवडत होत असल्याचं समोर आलंय प्रक्रियेच्या दुसऱ्याही दिवशी खरेदी केंद्राचा कारभार ढेपाळलेलाच असून नोंदणीचे शासकीय पोर्टल स्लो असल्याचं पुढे अकोला जिल्ह्यात नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रात मोठा गोंधळ निर्माण झाला असून नोंदणीसाठी दिवसभर रांगेत तात्कळत राहिल्यानंतर अनेक शेतकऱ्यांची नोंदणी होऊ शकली नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी यंत्रणेच्या कार्यप्रणालीवर संताप व्यक्त करीत व्यवस्थेच्या नियोजनावरही शंका उपस्थित केल्या नोंदणी केंद्राबरोबर सेतू केंद्रावर सुद्धा नोंदणी सुरू करायला हवी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे आणि सोयाबीनची खरेदी आजपासून सुरू केली पर तिच्यात ते नियम अटी टाकल्या ते शेतकऱ्याला अडचणीत आणण्यासाठी आहे जसं कास्तकार ज्याच्या नावानं शेती आहे तो स्वतः इथं हजर पाहिजे त्याचा थांब लागेल हा नियम फार अडचणीचा आहे बाकीच्या शेतकऱ्यांना कसं करावं जे दवाखान्यात ॲडमिट आहे किंवा लहान मुलाच्या नावानं शेती आहे ते कसे लाईनमध्ये इथे उभी राहतील बा महिलांच्या नावानं आहे त्यांना त्यांना मध्ये उभे राहायला लागेल पहिले सोयाबीन एकरी तीन चार दोन पिकलं चार काय त्याच्यामुळे कास्तकार अडचणीत आलेला आहे तरी शासनाला माझी विनंती आहे माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी फुल्ल खरेदी करावं अस माझं मत आहे शेतकऱ्याला इ पीक पाहणी सरकार करायला लावत आहे तेव्हा इ पीक पाहणी करताना त्या शेतकऱ्याला नापेळची नोंद करायची सुविधा शेतकऱ्यांनी ठेवायला पाहिजे आता हे परिस्थिती अशी झाली शेतकऱ्याने हे सोयाबीन चोरून आणलं त्याच्या शेतातलं नाही काढलं तुम्ही चोरून आणा तुमचा अंगठा द्या तुमच्या पत्नीला बोलावा एखादा मुलगा जर पुण्याले असला आजोबा जर ऐंशी वर्षाच्या घरात असले त्यांना थमद्यासाठी इथं आणायचं काय आणि दुसरी विषय असा आहे की इतक्या मेहनतीनं शेतकरी सोयाबीन पिकून राहिला आणि हे सरकार म्हणते की तुम्ही इथं या तुम्ही तोच शेतकरी आहे की नाही त्याला थांबलावा तुम्हाला जर व्यापाऱ्याचं ओळखाचं असेल तुम्ही खरेदी केंद्रावर हे प्रोसेस चालू ठेवा इथं नाही नोंदणी कोणाची करून घ्या तुम्ही आणि हे जे बाकी प्रोसेस आहे जे खरेदी केंद्रावर ठेवा तिथं तुम्ही प्रत्येकाला बोलावा जर व्यापारी येशील तर तेव्हा त्याला बाजूने काढा हे शेतकऱ्याचं सगळं शेतकऱ्याचं शोषी आम्ही शेतकरी म्हणून नोंदणीसाठी आज इथं सकाळी सात वाजता हजर आहोत माझी पनमंत्री साहेबांना अशी विनंती आहे शेतकऱ्याच्या वतीनं कुवा की तुम्ही जसा दोन महिने अगोदर कापूस अप घरून शेतकऱ्यांनी नोंदणी करून सगळ्यांना कापसाची नोंदणी करून घरी बसल्या आज नापेटची नितांत शेतकऱ्याने सोयाबीन विकायची गरज आहे जर समजा त्याला लाईनीतच लागून जर समजा गर्दीत जर त्याच्या कुटुंबासाठी उभा राहील तर मग त्याची शेतीचे कामं कोण करा त्याची बाकीचे कामं कोण करा म्हणून माझी शासनाला शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे की बा तुम्ही दोन दिवसात आज जसा किसान ऍप चालू आहे तसा शेतकऱ्यासाठी नापेटचा सोयाबीन ऍप चालू करून प्रत्येक शेतकरी आज त्याच्या घरी लॅप लॅपटॉप असल्यामुळे मोबाईल असल्यामुळे त्याचा घरून नोंदणी करून ज्या दिवशी नंबर येईल त्या दिवशी जर समजा शासनानं हा ऍप चालू केला नाही तर आम्ही शेतकरी लोक आमच्या भाषेत उत्तर देऊ त्या नाफेड वालेली म्हणून काय नेमकं जाऊ त्याला म्हणून इथं तुझा लॅपटॉप ठेव इथं आम्ही सोयाबीन मोजतो इथंच आमची खरेदी करत आम्हाला दुसऱ्या आठ दिवस चेक दे काल तीस तारखेला नाफेडची सोयाबीनची नोंदणी सुरू झाली होती काल सकाळी ते रात्री सात वाजेपर्यंत इथं उपस्थित होतो परंतु नोंदणी झालेली नाही त्यानंतर त्यांनी आज बोलावलं होतं आज तुमचा नंबर सकाळीच लागेल म्हणून असं आम्हाला आश्वासन दिलं होतं सकाळी हजर झालो सकाळी शेतकरी संख्या पहाटे चार वाजतापासून इथं गोळा झाली मी नऊ वाजता आलो आणि मोठ्या प्रमाणावर शेतकरी गोळा झाल्याने आज पण सुद्धा आमचा नंबर लागला नाही आता सध्या सुद्धा साडेसहा वाजून राहिले आजही दिवसभर माझा इथंच गेलेला आहे इथं कुठल्याही प्रकारचं नियोजन नसून दिसाळ कारभार झालेला आहे प्रत्येकाला आम्ही कालच मागणी केली होती काल आठ ते दहा शेतकरी उपस्थित होते की बा आमची नोंदणी करून घ्या पण ते म्हणत आमचा वेळ झाला आता आम्ही बंद करतो आणि महत्वाचा प्रॉब्लेम याच्यामध्ये हा आहे की दहा ते साडेपाच सहा पर्यंत साईट स्लो असते ही कालची वस्तुस्थिती आहे आजची वस्तुस्थिती आहे आणि साडेपाच सहा नंतर साईट स्पीड पकडते परंतु यांचा वेळ होतो त्यामुळे नोंदणी बंद होते त्यामुळे नोंदणी होऊन नाही राहिली पूर्ण क्षमतेने होऊन नाही राहिली आणि बाहेरगावून भाए। लोक येतात याच्यामध्ये महत्वाचं सोल्युशन असं आहे की सेतू जर ओपन केले तर प्रत्येक शेतकऱ्याला जिल्ह्याच्या ठिकाणी खर्च करून येण्याची आवश्यकता नाही त्याच्यामध्ये थंबच जे कम्पलसरी आहे काही हरकत नाही परंतु आज पॅरालिसिसचे दोन पेशंट उचलून वर आणावं लागले इथं वर उचलून आणा आणि वर त्यांना खाद्यावर किंवा पाठीवर घेऊन खाली जा हा सुद्धा त्रास जनतेला सहन करावा लागत आहे आणि पूर्ण क्षमतेने नोंदणी अजिबात होऊन नाही राहिली कालचे बारा पंधरा आजचे वीस पंचवीस याच्यावर नोंदणी झालेली नाही आणि वेळे अभावी हे कर्मचारी नोंदणी करू शकत नाही आणि दिवसा साइट हे सुरू राहत नाही त्याला कारण आम्हाला समजून नाही राहिलं की साईट स्लो करून खरेदी प्रक्रिया लांबेल ना म्हणजेच व्यापाऱ्यांचा फायदा शेतकऱ्यांचं नुकसान पर्याय आज एवढा आपण अतिवृष्टीमुळे आम्ही गेरीत आलेलो आणि असा त्रास होतो आणि कोणा लोकप्रतिनिधीच इथं कुठलंच लक्ष नाही आहे दखल घेतलेली नाहीये आज तर शेतकऱ्यांचा आक्रोश आणि संघर्ष इथं सुरू आहे आणि तिची दखल कोणी घेऊन नाही राहिलं आम्ही वारंवार यांना पटून पटून सांगतो काही अधिकारी मंडळी सुद्धा आली त्यांनाही आम्ही विनंती केली की तुम्ही पारदर्शकता ठेवा आणि पारदर्शकतेने नोंदणी करा आणि साईट ज्या वेळेस सुरू असेल त्यावेळेस शेतकऱ्यांना तुम्ही वेळ द्या चार पाच दिवस तुम्ही अधिकचा वेळ दिल्याने काय फरक पडेल होते त्याच्यामध्ये तुमचा प्रत्येकाला इथं आणावं लागतं सब करता तरी याची दखल शासनाने जरूर घ्यावी लोकप्रतिनिधींनी स्थानिक नोंदणी कालपासून चालू झालेली आहे दुपारपासून त्याच्या नेटचा प्रॉब्लेम भरपूर आहे कारण नोंदणी तर होऊन नाही नेटच्या मुळे काय होऊन राहिलं की अर्धा एक घंटा बंदच राहत आहे ते त्याच्यामुळे ते, ते गर्दी होऊन राहिलेली आहे कास्तकारांची ते जसे पाहिजे तसे नोंदणी आमच्या होऊन नाही प्रॉब्लेम आहे त्याच्यात ते ते नेटमध्ये आयडी एकच आहे सध्या आम्हाला त्याच्यामुळे दुसरी आयडी आता मिळालेली आहे तर ते नेटचाच सगळ्यात मोठा इशू तो नेटचा शेतू सुरू केले तर थोडी गर्दी विभागल्या जाणार आहे केंद्रान जर शेती वर दिले तर काही कास्तकार तिकडे जातील काही कास्तकार आमच्या इकडे नोंदणी करून गर्दी थोड कमी होऊन जाईल तुमचं नाव पदनाम सांगा माझं नाव दिलीप वसुंधराव पाटील व्यवस्थापक खरेदी विक्री तालुका खरेदी विक्री समिती अकोला जागर जनस्थानकरिता ब्युरो चीफ प्रतिकुरेकर अकोला